हाय आमच्या भावा बहिणींना. भाऊ आज काय म्हणजे तब्येत खराबच आहे बरं बरं का. आज डाऊन तब्येत झाले, डाऊन, सर्दी खोकला ताप आलाय. आज काय काम होतं बरं का, पण मी ना कामाला गेलो. म्हणलं का आता काम होतंय का नाही काय माहिती, तर ताप आहे सर्दी आणि. तर बाबा आज शनिवार, आज आठवड्याचा बाजार. बा भावा बनवून काय सकट नाही माळवं आहे. तर म्हणलं होतं आणावं माळवं, पण भावा बनवून कसं आहे आता ग गॅस संपला या, ग गॅस आणावा का हप्ता गाडीच भरावा, नाही चिंता पडली मला. आणि सध्याला माझ्या एकटावर घ चालतंय घरी बा भावा बहिणींनो. आयला बी कुठं कामं नाही ती, काय नाही काय नाही. ते पण नाही बरं का, इथं तंबात नाही घरी, तिला का काम असल्या भाऊ बहिणींना, पण काम नसल्यामुळं ते पण ते पण नाही बघा घरीच. बाबा सकाळी गेलतो, ते गेलतो बघायला जळा म्हणजे स सरपण गेलतो बघायला. बाबा काय होतंय, पाटापाटा लागतंय, लय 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 लागतंय गार पाणी. आता आपलं पाणी आंघोळ करायचं तर जमते ना बा भाऊ बहिणीनं. असं नाही ना, लय म्हणजे लय सकाळ सकाळ लय लागतं गार. तर उन्हामुळे काय ना बरं का, तो आता तो ऊन पडलं या. आता बाबन ह्याची लय आहे बघा, लय ह्याची गरज आहे, सर सरपणाची गरज लय आहे गरज. मग गेलतो बघायला सरपण कुठंच नाही. समजा हिंडलो बघा भाऊ बनवून रणमाळ आहे ते, पण सरपणा बोल बोल सरपणा बोलच. त्यामुळे म्हटलं ते कुठं जवळ पण टेपण सरपंच लांब आहे ते असे. भाऊ बनवायचा एवढंच काय नाही, पण आता हे उन्हाळ्यामध्ये थंड पाणी कुठं गावत नाही, नुसतं गरम गरम पाणी पाणी असतं, ग गरम पाणी असतं गरम. हिवाळ्यात लागतंय गार, उन्हाळ्यात होतंय गरम लय. पाणी गावता गावतो देव भावा बनवून कुठनं पाणी आणायचं.
तसं तरी इथं आहे ब आहे ब आहे बरं का पाणी भाऊ बहिणींनो. ते पैसे पाणी आहे गावात. तिथं नाही होय आपण मग तिथं टो टोकळा असतो रुपयाचा, पाच रुपयाचा टोकळा टाकल्या पाणी येतं. तसलं प- पाणी आणायचं, वीस तीस रुपयात करायचं भाव बनवून त्याला घालवायचं आणि पाणी आणायचं आंघोळीला तिथनं गार पाणी एकदम गार असतं. उन्हाळ्यामध्ये गार लागत नाही ना भावा बहिणींनो. अजून काय स्वयंपाक नाही केला आहे त्या भाकऱ्या. गॅस म्हणलं आणावा तर हप्ता भरायचे, हप्ता जायचे पंचायत. कुठलं करा भावा बहिणीनं सांगा. सध्या कोणाचं अवघड झालं. काय करा बा भावा बहिणीनं, काय करायचं? बसलो निवांत आता, जेवणाची वाट बघत होतो. कधी होते काय माहिती जेवण. बाबा झाडे पांढरा सकट नाही घालायला, कपडे सकट नाही. कपडे म्हणलं घाला घावे, पैसा नाही जवळ बाबा बहिणीनं. संध्याकाळ तोंड लपवलं लपवलं सदरा घालायला हे मग हे फाटलाय. आहे का टेप मारा गेला तू सदराला. ते म्हणला आता लाय ते नाही म्हणला मिशन. ते म्हणला ते काय का ते दोरा ते नाही म्हणला, म्हणला संध्याकाळी पाच वाजता म्हणला ते. आता त्याला जायचं पाच वाजता भावा बहिणीनं इथं बसते. कपडे काय समज समज झाल्या बघा पंच भावा बहिणींनो. गॅस संपलाय, गड हप्ता जवळ आलाय. उद्या हप्ता ब भरावं लागेल का गड हप्ता उद्याला भरावं लागेल. समजा चालू बघा घरून बघतो चिकून टुकून बघतो पैसे भावा बहिणींनो. मग भाऊ बहिणीत का तिथं काय हातचं का नाही मच्छर. मग तो बसलो नाही बेडवर नुसतं केवळ कचा कचा चावतात या रक्त पेटत रक्त अंगात रक्त लय आहे ना माझ्या, म्हणून येते ते प्याला रक्त.
चला भावा बहिणींनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बघतो काय जरा जाळण्याचं जातो, कुठं जातो बघायला.